नाद करते का यायला लागतं हॉटेल तिरंगा यायलाच लागतंय. तर आपल्याला खास पवन दादा मुर्गा थाळी खायला आलते, त्यांना विचारा क्वालिटी क्वांटिटी कशी वाटली.
एक नंबर क्वालिटी आहे. जेवाय आलतो, दुसरी तिसरी बार आहे, पण मुर्गा थाळी खायची होती म्हणून दादाकडे आलो. एक नंबर क्वालिटी आहे, एकदा तुम्ही बी यावंच लागतंय.
नाद करते
फक्त मुर्गा थाळी तुम्हाला.
केली तर त्याबद्दल त्यांचाही आभार, खूप खूप धन्यवाद. आणि आपल्याला सगळ्यांनाच नुसतं नाद करते काय, खोटं बोलायचं नाही, नुसतं रील बघ नका, काही नाही काही उद्योगधंदा करा. आम्ही नाद करते काय म्हणून उद्योगधंदा करतोय, तुम्ही नुसतं आमच्या रील बघत बस नका, उद्योग पण करा आणि मराठी उद्योजकांना सपोर्ट करा. आज सगळे स्टेजवर इथे बसलेले मान्यवर सगळे उद्योजक आहेत. आज आम्ही स्टेजवर आहे तर असं हे स्वप्न बघ की आपल्याला बी स्टेजवर जायचंय, आपल्याला काय कमी, आपण बी जाऊ शकतो. काही पण व्यवसाय करा, खूप काय आहे. ज्या आणि व्यवसाय करताना असा व्यवसाय करा जेणेकरून माणसाला दररोज त्या गोष्टीची गरज आहे. ताजा व्यवसाय करा. एवढं बोलून माझे दोन शब्द संपवतो. नाद करते काय यायलाच लागतंय कुठं हॉटेल मातोश्री पण यायलाच लागतंय. तर सर्वांनी एक वेळ अवश्य बिर्याणीचा स्वाद घ्या. धन्यवाद.
लय मला सापडत घरी उशीर झाला, घरी गेलो बायको दिली मला अहो कुठून मला हॉटेल जरा वाटते
नाही, भारी झालं. एक एक ट्रेंड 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 सेटर ज्याला म्हणतो ना आपण,
बरं आलो आलो आम्ही मोठ्या प्रकारच्या इथं आम्ही थांबला कमी का
जबरदस्त आहे. ट्रेंड ट्रेंड सेट करणार आहे ना महाराष्ट्रामध्ये हे दोघ जण आहेत.
हा, तिरंगा जलपरी.
हे नाद करते काय आहे, या माणसाने आणलेलं आहे.
हा ना, जलपरी.
हा, आणि खोटं बोलायचं नाही, गाव कुठून हे या माणसाने आणलंय.
लय असत असतो मी तर मला तर लेकर तुम्हाला सांगतो मी शाळेच्या ठिकाणी चाललो.
आमचं काय आहे भाई, आमच्यासारखे आम्ही हॉटेलमध्ये उभा राहतोय, आम्ही इकडे उभा राहतोय, आम्ही असं बोलतोय डायरेक्ट. पण यांनी दोघांनी डायरेक्ट आग लावून टाकली सगळीकडे.
हॉटेल जबरदस्त, हॉटेलला म्हणजे वरती आहे.
जबरदस्त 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 आहे.
क्रेज वाढली धाराशिव जिल्ह्याची क्रेज वाढली सगळी.
नाही अहो, नाही झालं पाहिजे ना हो. आपली माणसं आपले
फेमसच झाला महाराष्ट्रात.
कोणच ओळखत नव्हतं अगोदर, कोणच ओळखत नव्हतं धाराशिव.
मराठी माणसं झाली पाहिजे ना काम आहे. किती दिवस प्रस्थापित त्यांनी राज्य करायचं
लय लय वाईट.
कलाकारांच्या ह्याच्याने नावारूपाला आलंय काय कमी आहे का?
आता
ते पण सगळे शून्यातून वर आलेले.
ट्रेंडिंग आला
इंस्टा किंवा सोशल मीडिया आता काय ह्याच्या आधी नव्हतं का?
बरोबर.
आता हॉटेल किती वर्ष झाले झाले?
दादा, मी खोटं बोलत नाही तुम्हाला.
भरपूर झाले. का नव्हतं?
मी काय सांगू तुम्हाला, मी मुंबईला, अहो मुंबईला मी आता माझा भाऊ येत आहे विचारा, व्यवसाय म्हणजे माशाचा व्यवसाय होता.
बोलायचंच नाही. नाही, जबरदस्त हो.
लय लय तुम्ही
नमस्कार.
पण सोशल मीडियाचा बेनिफिट ज्यांना घेता आला त्यांनाच घेता आला बरं,
त्यांना लय
त्यांनाच घेता आला. नाही तर असे भरपूर लोक आहेत जे मिलियन मिलियन प्लस हा फॉलोअर्स आहेत.
मग मी तीच म्हणलं की तुम्हाला, कसं आहे रील स्टारला काय करतात लोक माहिती आहे का?
तर रडत होता तो आणि तो म्हणे, दादा जस्ट शेवटचा फोन तुम्हाला केला म्हणे, मी आत्महत्या करतोय म्हणे. सुनोसे कोणालाच आवडत नसतो, बनलेला माणूस सुनोसे सगळ्यांना आवडत असतो.
हा फॅक्ट आहे. संघर्षाची कहाणी तुमची तोपर्यंत झिरो असते जोपर्यंत तुम्ही सक्सेस होत नाही. त्याच्यानंतर तुमचा संघर्ष लोकांना ऐकायचा असतो. तुझ्या समोर मी आत्ता बसतो ना वैभव ढूस, कोण वैभव ढूस त्याचं ऐकू नको, फक्त बापाचा हात धरून ठेव भाऊ, कोणाच्या पाया पडायची गरज नाही पडणार जिंदगीत कधी.
विनंती आहे की तिरंगा उद्योग समूहाचे सर्वे सर्वा आणि आपल्या सर्वांचे लाडके, आकरे बंधूंचे लाडके लक्ष्मण दादा भोसले यांचे या ठिकाणी आगमन झालेलं आहे. त्यांनाही विनंती आहे की त्यांनी आसनस्थ व्हायचंय, व्यासपीठावर आसनस्थ व्हायचंय. सर्वांना फेटा बांधावा अशी मी फेटेवाल्याला विनंती करतो. सूरज दादा जरा थोडा फेटा बांधण्याचा वेग वाढवावा. या उद्योगामध्ये पदार्पण करणारे जे आकरे आणि देवरे आसन व्यवस्था असणारा जो व्यासपीठ आहे त्याच्यावरून खाली उतरून आपण आजूबाजूला उभं राहून त्यांचा सन्मान करावा.
वर जायचं जाऊन देऊ नको. वर जायचं नाही रे, वर जागा कमी म्हणून वर जाऊन देऊ नको म्हणलं.
व्यासपीठाच्या आजूबाजूला जी गर्दी आहे
अरे माहिती मला, मी व्हिडिओ बघतोय तुझे.
विलंब होऊ नये. आपल्या कार्यक्रमासाठी विविध क्षेत्रातील मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांनी आपल्या कार्यक्रमाला त्यांचा अमूल्य वेळ दिला. या कार्यक्रमाचा सत्कार समारंभाचा कार्यक्रम आपण सुरू करत आहोत. कार्यक्रमामध्ये सर्वप्रथम भोम नगरीतील युवकांसाठी अहोरात्र मार्गदर्शक असणारे पवनदादा जाधव यांचा या ठिकाणी सत्कार होत आहे. त्यांना विनंती आहे की त्यांनी सत्कार स्वीकार करायचा आहे. मातोश्री उद्योग समूहाचे सर्वे सर्वा मनोजदादा सुरवसे यांना विनंती आहे की त्यांनी पवनदादाचा सत्कार करायचा आहे. महाराष्ट्र सत्कार करायचा.
हॅलो, आपल्या कार्यक्रमासाठी वेळात वेळ देऊन आलेले सर्व क्षेत्रातील मान्यवर यांचा सन्मान आणि यांचा सत्कार करणं आपलं भाग्य आहे आणि आपलं कर्तव्य आहे. यशस्वीपणे या त्यांना व्यवस्थित वळण हॉटेल गंगा पावले.
Hotel Tiranga यावं लागतंय.
आपल्या कार्यक्रमासाठी उपस्थित प्रताप गुजर यांचाही या ठिकाणी सत्कार होत आहे.
उगवलंय आज सगळं. आणि मनोज दादा, तुमच्या हातनं अशीच सेवा घडत राहू. मी पण एक शेतकऱ्याचा मुलगा आहे, मला लहानपणापासून माहिती आहे, कारण संघर्ष हा मला पाळण्यातच शिकवलाय.
लय केलं त्याला थोडं थोडं हळूहळू, पण काउंटरमध्ये सगळं पाणी होतं. ऊन दिसतंय पाण्यात, तिथं पाणी होतं. चल. दुपारी मागं लागलाय गुरु. बसा, बसून घ्या सगळेजण शांतपणे. बसा बसा सगळेजण. बसा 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 की तुम्ही बी. नाही ना, बसा सगळे बसा. एक मुर्गा थाळी लावू.
मला त्याची टेस्ट बघायची ती काय खात.
मटन बिर्याणी लावू. हे आहे का?
हा शेवभाजी.
एक शेवभाजी आणि एक मुर्गा थाळी लावा.
त्याची कॉपी आहे की राव?
करून टाकू डायरेक्ट.
दादा घे व्हिडिओ. दादा, कडक भाकरी लय भाकरी मिळली तर.
ए,
गपचूप गपचूप मटण खायला तिथं पापड खाऊन आम्हाला.
थांबा, मी देवाशी एक कण सुद्धा बसा इथं सगळेजण बसता.
ए, आणा बरं दादा. करते काय यायला लागतं हॉटेल तिरंगा यायलाच लागते. तर आज आपल्याकडे तुम्ही तर ओळखलंच असाल, खास आवर्जून जेवणासाठी आलते, त्यांना चिकन घेतलंय. त्यांना विचारा क्वालिटी क्वांटिटी कशी वाटली?
नंबर एक क्वालिटी, नंबर एक क्वांटिटी, जेवण एकदम सुंदर आहे. दुसरी वेळ आहे, तुम्हाला तर माहिती आहे. कोट कोट बोलायचं नाही, नंबर एक जेवण आहे. नका बसू घरी, या एकदा तिरंग्याच्या दारी. खोट बोलायचं नाही.
ठीक आहे, ठीक आहे. आपली माणसं मोठी का?
हे तू तरी तुला तरी हात करायला होतो की मी दुश्मना, तू तरी म्हणायचं की असं नुसतं केलं असतं तर मी ओळखील असतो.
अहो मी गाडी गाडी म्हणलं होतं.
नाही नाही, सुमित दादा म्हणलं होतं गाडी गाडी घ्या,
हा,
राईस घ्या,
पण लोकेशन चेंज झालं.
म्हणतो.
राईस घ्या.
त्याच्या वडिलाचं नाव घेऊन.
लोकेशन चेंज आहे म्हणून आलो. नाद करते काय यायला लागते हॉटेल तिरंगा यायलाच लागते. तर आपल्याकडे खास म्हसोबाची जत्रा इंदापूर शाखेचे सर्वे सर्व मटण खायला आले, त्यांना विचारा क्वालिटी क्वांटिटी कशी वाटली?
क्वालिटी आणि क्वांटिटी एकच नंबर आहे. नाद करते काय, जेवायला यायच लागतंय. हॉटेल तिरंगा बार्शी.
नंतर तुला म्हणलं त्या पेट्याचे आणि त्याचे आणि नारळ दी.
रामभाऊ सारखं आपलं स्पेशल होय रामभाऊ. सेपरेट दणका वाजवायचा.
येतो तिकडं आलो.
नाही मालकाला लग्नात लय धिंगाणा आहे.
रात्री 3 वाजता लग्न झालंय माझं,
येतो त्या जाता जाता.
तुमच्याकडे 100% लातूरच्या भागात आम्ही.
या की या या.
हॉटेल इंडस्ट्री जॉईन केलंय, फक्त हॉटेल
घेतला फोटो?
थांब 2 मिनिटं करा. जाऊ का? काय नाही.
पुढं आधी उंची जास्त आहे,
हटके करा जरा. हो, चढ झाला पाहिजे भाऊ.
हाय अशी टाका.
चढ चढ करा.
चढ झाला पाहिजे मार्केटमध्ये. ओके, धन्यवाद. असं प्रेम राहू द्या तुमचं. आता मी तुम्हाला ओके.
नाद करते काय कुठं? बरं, नाही तर म्हणतात तिरंगाला इथे या. कसं होणार आहे? तर सर्वप्रथम मनोज दादांचं खूप खूप आभार मानतो. या मागच्या 15 दिवसात मनोज दादांसंग जाण्याचा मला योग झाला. एक दिवस मनोज दादांसंग गेलो, तिथली परिस्थिती बघितली. मनोज दादांनी कमीत कमी 20 ते 25 दिवस रात्री 2-2 वाजता घरी गेले. आपला शेतकरी राजावर ज्या वेळेस संकट आलतं त्यावेळेस मनोज दादांनी खूप मदत केली, त्यांचा त्याबद्दल खूप खूप आभार आहे. मनोज दादांचा म्हणजे ज्यावेळेस लय वेळ नव्हता त्या माणसाला अक्षरशः शेतकऱ्यांच्या परिस्थिती बघून म्हणून दादा असं गाडीत पुढच्या सीटावर बसून जेवायचं. तर असं व्यक्तिमत्व यांनी आज आपल्या भूममध्ये शाखा दिली. ज्या वेळेस आपल्या शेतकऱ्याला खरं मदतीची गरज होती त्यावेळेस कोणी नाही, तर आज मनोजदादांनी 25 दिवस मदत केली. तर मनोजदादांना आज आपल्याला इथं सपोर्ट करायची खूप गरज आहे. तर भूमकरांना मी एकच म्हणेन, जो आपल्या वेळेला जाऊन आला आपण त्याच्या वेळेला जाणं खूप महत्वाचं आहे. तर मनोजदादांनी आज इथं शाखा दिली, त्यांना खूप खूप शुभेच्छा आणि त्यांच्या कार्याला खूप खूप धन्यवाद. असं जर तुम्ही पुढे चालून मदत करत राहा, आम्ही तुमच्या पाठीशी फुल ना फुलाची पाकळी मदत करत जाऊ. आणि आज रिअल नाही, रील नाही, रिअल स्टार इथं बसले आपल्यासोबत पवन दादा. आहे का रिअल स्टार? ज्यावेळेस शेतकऱ्याला त्यांना माहिती आहे शेतकरी मुलांचं काय दुःख आहे, ते वर आले. नात करते काय यायला लागतं हॉटेल तिरंगा यायलाच लागतंय. तर आज दुसऱ्यांदा खास आशू दादा आणि विएन आप्पा आपल्याला मटण डवारा खाण्यासाठी आल्यात. क्वालिटी क्वांटिटी आपण त्यांना विचारू.
रात्रीचे 12 वाजले ते. रात्रीचे 12 वाजता क्वालिटी आणि क्वांटिटी एवढी जबरदस्त कोणच देत नाही. ही फक्त आपली भेटणार तुम्हाला तिरंगा हॉटेलला. जसं यो खाकीची क्वालिटी आहे ना, तशीच आपल्या डवारा मटनची पण आहे. हा.
नात करते काय यावंच लागतं.
यावंच लागतंय.